यांच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी रिप वाहत आहे. आणि आई आणि वडील यांना सुद्धा विनंती की त्यांनी समोर यायचं आहे. प्रभाकर पाष्टे आणि संगीताताई पाष्टे यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा समोर यायचं आहे, रिप वाहायची आहे, लवकर यायचं आहे. यानंतर जाफ्राबाद तालुक्यातून आलेले सर्व पत्रकार संघाचे पदाधिकारी आणि मीडियाचे सर्व अधिकारी या ठिकाणी त्यांची आई या ठिकाणी रिप वाहत आहे. आई आणि वडिलाच्या हस्ते या ठिकाणी रिप वाहत आहे. शेवटच्या आपल्या मुलाला या ठिकाणी निरोप देण्यासाठी सर्वजण या ठिकाणी आलेले आहात. आई आणि वडिलांना जेवढं दुःख झालेलं आहे हेच दुःख आपल्या सर्वांवर सुद्धा आज या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी मी रामधन पाटील कळंबे यांना विनंती करतो की त्यांनी रिप व्हायची आहे.
सासू सासऱ्याला हे थोडस आपण विचार करावा आणि शांतता राखावी.
चलो, तुम्ही माईक घेता साहेब? मा- माईक घ्या. तुम तुम्ही घ्या ना माईक.
गार्ड सावधान! गार्ड शहीद को सलामी दे दो। सलामी शस। गार्ड शोक शस।
गड गड सलामी शस गड बाजू शस गड बस.
यानंतर वीरमाता व तसेच पत्नी यांना तिरंगा झेंडा देण्यात येणार आहे. तो तिरंगा झेंडा सुभेदार सुरेश वाघेकर सर हे देतील अशी मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सुभेदार सुरेश वाघे वाघेकर सर हे या वीर पत्नी आणि माता यांना विनंती आहे की त्यांनी समोर यायचं आहे. या ठिकाणी वीर माता आणि त्यांची पत्नी यांना हा तिरंगा झेंडा या ठिकाणी देण्यात येणार आहे.
तेवढं चालायला थोडं थोडं माग.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. या ठिकाणी वीर माता आणि त्यांची पत्नी यांना या ठिकाणी आणि तसाच छोटा मुलगा या ठिकाणी ध्वज अर्पण या ठिकाणी करत आहे.
सगळे म्हणतात की एक मित्र गेल्याने जग संपत नाही, पण हे कोणालाच समजत नाही की एक लाख मित्र असले तर एकाची कमी कधी पूर्ण होऊ शकत नाही. असाच एक जिवलग मित्र आमच्या या सर्व बोरखेडी या गावच्या वासियाच्या या सर्वांच्या मधून आज या ठिकाणी निघून गेलेला आहे. या ठिकाणी
भारत माता की. सर्वजण दोन्ही हात वर करून जय करा. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. जय हिंद.
आपल्या आपल्या या ठिकाणी भारत मातेच्या रक्षणासाठी कर्तव्य बजावताना आणि शत्रूशी निर्भीडपणे लढणारा वीर जवान समाधान प्रभाकर पाष्टे यांना वीरगती प्राप्त झाली आहे. त्यांचं या ठिकाणी दुःखद असं या ठिकाणी निधन झालेलं आहे. देशाच्या रक्षणासाठी आज एक आणखीन जवानाचं बलिदान या ठिकाणी गेलेलं आहे.
आजी माजी सैनिक असे राजा लाईन नवी.
महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेल्या जालना जिल्ह्यातील जाफ्राबाद तालुक्यातील बोरखेडी गावचे वीर सुपुत्र यांना सैन्य दलातील बेळगाव कर्नाटक या ठिकाणी unit nine Maratha infantry royal gunman होता. अत्यंत शिस्तबद्धतेने आणि निष्ठेने सेवा केली. आपल्या या प्राणाची आहुती त्यांनी या ठिकाणी दिली. त्यांची पोस्टिंग जम्मू काश्मीर या ठिकाणी त्यांची पोस्टिंग होती आणि प्रामाणिक आणि राष्ट्रभक्त सैनिक होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ, पत्नी आणि आपला एक वर्षाचा लहान मुलगा असा या ठिकाणी परिवार आहे. सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी खाली बसून घ्यायचंय. या ठिकाणी अत्यंत हलक्याच्या परिस्थितीतून अथक परिश्रम करून, रात्र दिवस एक करून, अभ्यास करून ग्राउंडवर प्रॅक्टिस केली आणि आपल्या मुलाला या ठिकाणी सैनिक मध्ये भरती झाला. आई वडील शेतमजुरी करत असतात. आपल्या मुलाला शिकवलं, मोठं केलं, नोकरीला लावलं, स्वप्न पूर्ण केलं. ते स्वप्न आज अपूर्णच राहिलं. आज हा संसार अर्ध्यावर सोडून आपल्यातून निघून गेला. याच्या सर्वांना दुःख आहे. त्याचे संपूर्ण परिवार, हा पाष्टे परिवार एक दुःखाचा डोंगर या ठिकाणी कोसळलेला आहे. यामध्ये संपूर्ण जाफ्राबाद तालुक्यावर हा एक काळा दिवस. हे ईश्वरा, ओके. या ठिकाणी सर्वप्रथम मी आदरणीय दादा रावसाहेब पाटील दानवे यांना विनंती करतो की त्यांनी रीप व्हायची आहे. यासाठी या ठिकाणी आदरणीय देशाचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे दादा या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी येत आहे. या ठिकाणी आदरणीय दादा हे आपल्या या जाफराबाद भोकरदन मतदारसंघाचे भाग्यविधाते या ठिकाणी या वीर सपुत्राला आदरांजली वाहत आहेत. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. या ठिकाणी या ठिकाणी आपल्या तहसीलदार आदरणीय भगत मॅडम या सुद्धा या ठिकाणी रूप वाहत आहे. यानंतर पी I Satish Jadhav साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आदरांजली वाहायची आहे. या ठिकाणी जाफराबाद तालुक्यातून आलेले माजी सैनिक आणि आजी सैनिक ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामध्ये माधवराव इंगळे जिल्हा सैनिक कार्यालय जालना यांना विनंती करतो की त्यांनी समोर यायचं. त्यानंतर साहेबराव दळवी साहेब माजी जिल्हाध्यक्ष हे सुद्धा या ठिकाणी यायचंय, त्यांनी आदरांजली वाहायची आहे. साहेबराव दळवी यांना विनंती करतो की त्यांनी समोर यायचंय. त्यानंतर वामन पाटील जंजाळ प्रदेश जिल्हाध्यक्ष यांनी सुद्धा समोर यायचंय. ज्यांचे नाव घेतले त्यांनी थोडं पटकन यायचंय, जास्त वेळ झालेला आहे. मृत्यू टाळता आले असते तर फार बरं झालं असतं, आज तुला श्रद्धांजलीची वेळ आली नसती. या पवित्र आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
यानंतर गफ्फार प्रधान यांनी समोर यायचं आहे. या ठिकाणी पुष्पगुच्छ द्यायचा आहे, पुष्पचक्र द्यायचं आहे. यानंतर कुल्ली पाटील मुक्ते भारतीय सैनिक तालुका अध्यक्ष हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांनी समोर जायचं आहे. त्यानंतर नंदकुमार भोपळे माजी सैनिक तालुका अध्यक्ष यांनी समोर यायचं आहे. या ठिकाणी कुल्ली पाटील मुक्ते भारतीय सैनिक जिल्हा अध्यक्ष हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांनी रीप वाहायची आहे. त्यानंतर परमेश्वर पाटील जाधव सीआरपीएफ हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहे, त्यांना विनंती आहे की त्यांनी समोर यायचंय. या ठिकाणी सर्व आजी माजी सैनिक जाफराबाद तालुक्याच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पणसाठी उपस्थित सर्व चे मी या ठिकाणी हे करतो. यानंतर या ठिकाणी जवखेडा बोरखेडी ग्रामपंचायतचे सरपंच अरुण पाटील अवकाळे यांना विनंती करतो की त्यांनी समोर यायचंय, पुष्पचक्र अर्पण करायचं आहे. यानंतर दीपक पाटील वाकळे नगराध्यक्ष जाफराबाद यांनी समोर यायचं आहे. त्यानंतर रमेश पाटील गवार साहेब जिल्हा उपाध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी समोर यायचं आहे. त्यानंतर रामधन दादा कळंबे जिल्हा परिषद सदस्य यांना सुद्धा विनंती की त्यांनी समोर यायचं आहे. त्यानंतर सुरेखाताई लहाने राष्ट्रवादी जिल्हा जिल्हा अध्यक्ष तथा नगरसेवक यांना विनंती की त्यांनी समोर यायचं आहे. तसेच अमोल फुकट यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा समोर यायचं आहे.
तिथे व्यवस्था करा. कृपया तुम्हाला विनंती आहे, आपल्याला विनंती आहे, आहे त्या पद्धतीने बसून घ्या. त्याचं कुटुंब या ठिकाणी असणं गरजेचं आहे. खाली बसून घ्या, खाली बसा, सर्व खाली बसा. वीर जवान कैलासवासी समाधान पास्ते.